नमस्कार, मी नमिता किचन क्वीन मराठीमध्ये तुम सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज मी तुमच्यासोबत Gobi Manchurianची रेसिपी शेअर करणार आहे. त्यासाठी मी आता इथं हे फ्लावरचे असे पीसेस करून घेतलेले आहेत. असं डेट ठेवून असे पीसेस करून घेतलेले आहेत आणि ते मी मिठाच्या पाण्यामध्ये 15 ते 20 मिनटं असंच रेस्ट करायला ठेवले होतं, कारण जे काही त्याची कीड असेल, काही असेल, स्मेल असेल ती पूर्ण निघून जाण्यासाठी मी याच्यामध्ये असं ठेवलं होतं. 15 ते 20 मिनटं असं ठेवून द्यायचं आणि पाणी काढून मी 2 वेळा स्वच्छ असं धुवून घेते. स्वच्छ मी धुवून घेते. स्वच्छ मी धुवून घेतले, असं डेट ठेवायची त्याला, म्हणजे आपलं खूप छान असं आपलं व्यवस्थित तळून घ्यायला येतं आणि मंचुरियन पण छान दिसते. आता मी हे बाजूला ठेवून देते आणि आपलं बॅटर बनवून घेते. आता इथं मी बॅटर बनवण्यासाठी एक 5 चमचे मैदा घेते. 5 चमचे मैदा, 5 चमचे मी कॉर्नफ्लॉवर घेते. दोन्ही समप्रमाणामध्ये आपलं मैदा आणि कॉर्नफ्लॉवर घ्यायचं. अर्धा चमचा काळी मिरी आणि चवीप्रमाणे मीठ. आता हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. तुम्ही म्हणजे फूड कलर पण घालू शकता. मी थोडंसं कलरसाठी तिखट थोडं घालते मी, फक्त कलरसाठी, जास्त तुम्ही फूड कलर पण वापरू शकता. तर हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. मी नॅचरल आपल्या घरच्या साहित्यामधून बनवत आहे. कोणताही फूड कलर, काही टेस्टिंग पावडर मी काही वापरणार नाही. नॉर्मल आपल्या घरच्या साहित्यामधून मी हे बनवत आहे. तर व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. त्यामध्ये थोडं थोडं करत पाणी घालायचं, त्या गुठळ्या होऊ द्यायचं नाही. पूर्ण असं आपलं बॅटर हे मी बनवून घेते. तर बघू शकता असं पूर्ण अशा मला गुठळ्या मी काढून घेतलेल्या आहेत आणि व्यवस्थित असं बॅटर पाहिजे आपल्याला. जास्त पातळ आणि जास्त जाड करायचं नाही. जाड केलं तरी आपली भजी जी बनवणार आहे ती व्यवस्थित खूप पीठ शोषली जातात. पूर्ण असं आपण हलवून घेते परत एकदा. व्यवस्थित असं आपले पातळ मिडियम कन्सिस्टन्सीमध्ये करून घ्यायचं. जास्त जाड करायचं नाही, जास्त पातळ करायचं. बघू शकता आपलं असं बॅटर बनवून झालेलं आहे, गरम झालेलं आहे. त्याच्यामध्ये आपले हे जे भजी आहेत ती घालून घेऊया. जास्त कोटिंग व्हायचं नाही, कमीत कमी कोटिंग आपलं त्याला राहायचं. तेल गॅस आपलं मिडियम टू हायमध्येच ठेवून आपली भजी तळून घ्यायची. लोमध्ये ठेवलं तर आपलं भजीही मऊ पडतात.
त्यांना झाले की आपले वरती आहे, ते बघू शकता वरती आलेले, पलटी करून घ्यायचं. दोन्ही बाजूने खमंग कुरकुरे असं भाजून घ्यायचं, तळून घ्यायचं. जास्त पिठाचंही कोटिंग करायचं नाही, कमीत कमी कोटिंग करायचं त्याला. एकदम भजीला लावतो एकदम जास्त लावून त्याची टेस्ट आपली घालवायची नाही. तर दोन्ही बाजूने व्यवस्थित असं भाजून घ्यायचं. आपलं दोन्ही बाजून पण व्यवस्थित अशी भाजलेली आहे, तळलेले आहेत. तर हे काढून घेऊया. आवाज बघू शकता किती कुरकुरे येत आहे, क्रिस्पी. पूर्ण तेल काढून निघून जायचं, गेल्यानंतर त्याच्यामध्ये काढून घ्या. दुसरी बॅच पण मी तळून घेते. व्यवस्थित असं तळून घ्यायचं. आता पलटी करून घेऊया. तर आपले हे पण भजी तयार झालेले आहेत, मी काढून घेते. बघू शकता आवाज किती क्रिस्पी येत आहे आपला. जे तर बाकीचे आहेत ते पण मी पूर्ण असे तळून घेते, नंतर तुम्हाला दाखवते. भजी तर बनवून तयार झालेले आहेत फ्लावरचे. चला आता आपण सॉसची तयारी करून घेऊया. आता आपला कढई गरम झालेली आहे, त्याच्यामध्ये जे गरम तेल होतं तळलेलं त्याच्यामधलंच मी एक चमचाभर तेल घेते. एक चमचाभर हा एक चमचा मी तेल घेतलेला आहे. तर सगळे पटपट मसाले घालायचे, जास्त वेळ आपलं टाईम वेस्ट करायचा नाही आणि गॅसची फ्लेम ही हाय ठेवायची, लोमध्ये करायचं नाही. कोणत्याही चायनीज पदार्थ करताना फ्लेम ही आपली हाय ठेवायची. जितके असतील तितकेच आपण याच्यामध्ये मी व्हेजिटेबल घालणार आहे. त्यासाठी तर लागणार काय काय घेतलेलं आहे मी, चिरलेलं लसूण, चिरलेलं आलं, एक ढोबळी मिरची, थोडा कोबीज, एक कांदा, कोथिंबीर. तुम्हाला काय असेल, मला पातीचा कांदा नाही आहे त्याच्यामुळे मी पातीचा कांदा वापरत नाही, तुम्ही असेल तर तुम्ही ते घातलं तरी चालेल. आपलं तेल गरम झालं, याच्यामध्ये आता लसूण, लसूणबरोबर आलं, त्याच्यामध्ये आता कांदा पण घालायचा आणि हलवून. कांदा जास्त फ्राय करायचा नाही, थोडा कच्चाच ठेवायचा. जास्त फ्राय पण चायनीज पदार्थामध्ये घालत नाही, कच्चाच ठेवायचा थोडा. त्याच्यामध्ये ही ढोबळी मिरची आणि आपला कोबीज एकाच मिनिटभर परतून घ्यायचं. थोडं आपलं हे मऊ करून घ्यायचं, जास्त फ्राय करायची गरज नाही. फक्त थोडंसं फ्राय झालं की थोडं मऊ व्हायला द्यायचं. फक्त मऊ झालं की बस, आपलं जास्त फ्राय करायचं नाही. आपलं आता परतलेलं आहे, त्याच्यामध्ये आपले मसाले घालून घ्यायचे. अर्धा चमचा काळी मिरी, एक अर्धा चमचा तिखट, चवीप्रमाणे मीठ. मीठ थोडं वापर करायचं कारण आपल्या सॉसमध्ये पण मीठ राहणारच. सॉसमध्ये मीठ असल्याच्यामुळे थोडं कमी घालायचं. तर हे पूर्ण मिक्स करून घ्यायचं. त्याच्यामध्ये आपलं सॉस घालायचं. 2 चमचे सोया सॉस घालायचा आणि 2 चमचे रेड चिली सॉस. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. आता हे पूर्ण मिक्स करून घ्यायचं. करून घेतलेलं आहे. आता मी तर 1 चमचाभर कॉर्नफ्लोअर घेतलं, याच्यामध्ये पाणी घालून घेते. 1 चमचा कॉर्नफ्लोअरमध्ये मी 4 चमचे पाणी घालून घेतलेलं आहे, तर ह्याच्यामध्ये घालून घेते. व्यवस्थित मिक्स करायचं. बघू शकता आपल्या सॉसना असं थिकनेस आलेला आहे. त्याच्यामध्ये मी आणि थोडं पाणी घालणार आहे, ॲड करणार आहे. परत एक 4 चमचे मी पाणी घातलेलं आहे. बघू शकता किती छान अशी आपली ग्रेव्हीला थिकनेस आलेला आहे. 2 मिनटं असं शिजून घ्यायचं. त्याच्यामध्ये आपले जे मंचुरीची भजी घालायची पाहिजे तर ड्राय पण करू शकता किंवा थोडी ग्रेव्हीमध्ये पण ठेवू शकता. मी थोडं ड्राय करणार आहे. मी थोडं पाणी वापरतो, तुम्ही आणि थोडं जास्त वापरलं तरी चालेल. आपला गॅस हा लो ठेवायचाच नाही. चायनीज पदार्थाला हाय फ्लेमवरतीच करून घ्यायचा. त्याच्यामध्ये आपले जे भजी आहेत ते मी भजी घालून घेते. मी याच्यामध्ये घालून घेते. पूर्ण असं भजी आपले घालून घेतलेले आहेत. त्याला परत मिक्स करायचं.
आपली मंचुरी तयार झालेली आहे. फ्लेम ही हायच ठेवायची, लो करायची नाही. हाय फ्लेमवरती आपलं हे मंचुरी करून फूड कलर घातला की आपलं रेड असं होतंय जास्त. मी फूड कलर वापरलेला नाही आहे, नॅचरल आपल्या घरच्या साहित्यामध्ये केलेलं आहे.
बंद करते.
मी काढून घेते. तर आता मी काढून घेते. अशी आपली बनवून तयार झालेली आहे. खूप छान टेस्टी. बाहेरचं खायला देण्यापेक्षा घरी बनवलेली मस्त अशी आपली मंचुरी तयार आहे. कोथिंबीर, कोबी घालायचं. आपली मस्त अशी गोबी मंचुरी घरच्या घरी घरच्या साहित्यामध्ये बनवून तयार झालेली आहे. जर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. नेक्स्ट पुन्हा व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत thank you.